नगर तालुका पंचायत समितीच्या वतीनं पत्रकार दिनानिमित्त नगर तालुक्यातील पत्रकार योगेश गुंड आणि जितेंद्र निकम यांना पत्रकार भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. या कार्यक्रमास तालुक्यातील मान्यवरांची उपस्थिती होती. नगर तालुका पंचायत समितीच्या वतीनं नगर तालुक्यातील पत्रकार योगेश गुंड आणि जितेंद्र निकम यांना पत्रकार भूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. पत्रकार दिनानिमित्त सुरू करण्यात आलेल्या या पुरस्कारांचं वितरण आदर्श गाव योजनेचे कार्याध्यक्ष पोपट पवार यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख प्राध्यापक शशिकांत गाडे, प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी प्राजित नायर, पंचायत समिती सभापती रामदास भोर, जिल्हाध्यक्ष जिल्हा परिषद संदेश कारले, शरद झोडगे, बाळासाहेब हराळ, प्रवीण कोकाटे, डॉक्टर दिलीप पवार, रवींद्र कडूस, विठ्ठल काळे, गुलाब शिंदे, दीपक कारले, सुनीता भिंगारदेवे, राहुल पानसरे, रवींद्र भापकर, मंगल आव्हाड, कैलास पठारे, प्रवीण कोठुळे, आबासाहेब सोनवणे, शहाजी नरसाळे, अशोक जगदाळे, भाऊसाहेब सिनारे आदी उपस्थित होते. मान्यवरांनी नगर तालुक्यातील प्रश्नांचा उहापोह करीत तालुक्याचे प्रश्न सोडविण्यासाठी पत्रकारांनी दिलेल्या योगदानाचा गौरव केला.
की नगर तालुक्यात अतिशय चांगली पर पत्रकारिता करणारे एक चांगले पत्रकार आपल्यामध्ये आहेत, पण शहर आणि तालुका यामुळं आपण दुर्लक्ष करतो. आपल्या समोर नेमकी शहर पत्रकार संघाची सगळी मंडळी असतात, पण तिथे सुद्धा खूप चांगलं योगदान देणारी आपली टीम आहे आणि त्यांचा सत्कार या ठिकाणी आता आपण केला, त्याबद्दल योगेश असेल, जितेंद्र असेल आणि चोभे पाटील असतील आणि सर्व पत्रकार. तसं नागेश आता हिवरे बाजार फक्त रेशन कार्ड नाही दिला आम्ही अजून, नागेश आमच्याकडे हिवरे बाजारलाच आहे. तर एक चांगली टीम आपली आहे. प्रथम तर मी आपण आज सुरुवात केलेला पुरस्काराचा कार्यक्रम दरवर्षी होत राहील अशी पंचायत समितीमध्ये प्रोव्हिजन करावं, बरोबर आहे ना? कारण काय एकदा सुरुवात केलेला कार्यक्रम थांबता कामा नये आणि काय किती फारसा खर्च नसतो, पण एक एक चांगलं कम्युनिश कम्युनिकेशन आपलं होतं, असं समन्वय होतो, विचाराची चर्चा होती आणि दोघांनी, योगेशनी आणि जितेंद्र दोघांनी खूप चांगल्या प्रकारची भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. शेवटी पत्रकारिता हे कोणाच्या विरोधात किंवा शत्रू म्हणून नसते, शेवटी आपल्या सर्वांचा मूळ उद्देश असतो समाज आणि समाजातील प्रश्न, आणि या प्रश्नाच्या संदर्भात सकारात्मक असं की एक मोठी बातमी होते आणि काही चुकीचं घडलं तर एक खूप चांगली बातमी होते आणि मग बातमी आपल्या विरोधात आली म्हणून नाराज व्हायचं कारण नसतं. आता बाळासाहेबांनी सांगितलं, शरद भाऊंनी सांगितलं, संदेश जे आहेत, खरं म्हणजे यामध्ये सर्वांनी मला इकडे बोलवलं त्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक आभा आभार मानतो.
आणि आपल्या सर्वांच्या वतीनं पंचायत समितीचे मनपूर्वक आभार मानतो. एक चांगला पायंडा या वर्षीपासून आपण या ठिकाणी पाडलेला आहे की पत्रकाराची जाणीव किंवा लेखणी आम्हाला गेल्या वीस वर्षापासून माहिती आहे.
की एखाद्या गावामध्ये किंवा एखाद्या गटामध्ये गणामध्ये काही अडचणी जर येत असतील आणि त्या जर आमच्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून पेपरला आल्या तर त्या महिन्यात सुटण्याऐवजी आठवड्याच्या आत सुटतात, हे आम्ही राजकारणात आल्यापासून पाहतोय. आणि म्हणून अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी आपण घेतलेला आहे. योगेशजी गुंड आणि <clears throat> Nikam सरांचा या ठिकाणी पुरस्कार देऊन सत्कार केलेला आहे. मी एक विनंती केली आहे माध्यमातून की पुढच्या वर्षी तुम्ही आता दोघा जणांना परत देणार आहात, पण जिल्ह्यातला एक पत्रकार त्या ठिकाणी घेतला तर आणखीन चांगलं होईल. अशा दोन आणि तीन जणांचा जर सत्कार झाला पुढच्या पत्रकार दिनाच्या <clears throat> वेळेस तर निश्चित त्या ठिकाणी चांगलं होईल. आणि म्हणून पत्रकाराची भूमिका अतिशय महत्त्वाची असते. आपण जे म्हणतो लोकशाहीमध्ये चार स्तंभ असतात, त्यापैकी सर्वात मजबूत स्तंभ जर आज कोणता असेल तर तो <clears throat> पत्रकारांचा आहे. आणि अनेक पत्रकार म्हणजे ज्येष्ठ पत्रकार आपण मालिकेत याच्यात पाहतो टी व्हीच्या चॅनलवर की तिथं पंतप्रधानाला किंवा मुख्यमंत्र्याला सुद्धा निर्णय बदलण्याची क्षमता त्या माध्यमातून त्या ठिकाणी निर्माण होते.
पण शक्यतो तसं न होता का जे लोकांना अपेक्षित असतं ते त्यांनी आपल्या लिखाणातून मांडलं आणि त्यांचा कुठेतरी सत्कार होणं गरजेचं होतं. आम्ही दोन तीन पत्रकार मित्रांशी बोललो आणि त्यांच्याशी बोलताना हे जाणवलं का आपण सुद्धा त्यांचं देणं लागतो, आम्हाला सुद्धा त्यांच्या पत्रकारितेतून समाजकारण करताना बळ आलं, राजकारण करताना बळ आलं आणि मग आम्ही कार्यकर्ते म्हणून नावारूपाला आलो. त्यांचं सुद्धा याच्यामध्ये खूप योगदान आहे. म्हणून नगर तालुक्याच्या पत्रकारांचा कुठंतरी उतराई व्हायचंय, नगर पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी सत्काराचं नियोजन केलं आणि सगळ्यांनी आपण पोपटराव पवार असतील, गाडे सर असतील, नायर साहेब असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य यांनी मी कार्यक्रम ठरवला आणि त्यानंतर यांना सगळ्यांना सांगितलं. एकानेही आम्हाला न विचारता कार्यक्रम घेतला अशी कुठेही कुरबुर केली नाही, त्याबद्दल त्यांचं सुद्धा सगळ्यांचं अभिनंदन करतो.
आणि राजकीय फायदा तोट्याचं गणित आमच्या त्यात भाष्यामागे असतं किंवा ते भाषण करताना असतं, मत व्यक्त करताना असतं. तुम्हाला मात्र न्यूट्रलपणे राहून जे चुकल तिथं व्यवस्थित त्याची चूक दाखवून द्यायची, जो व्यवस्थित करल त्याचं व्यवस्थित पण लिहायचं. मग त्यातून ज्याची नजर जसा असेल तो पत्रकार त्याला तसा दिसू शकतो. आमच्यावर जर टीका केली तर आम्हाला निश्चित प्रमाणात ती आवडत नाही, कारण आम्ही पदाधिकारी असतो. ती स्वार्थी नजरेतून जर पाहिलं तर ती आमच्यावरती टीका दिसते, परंतु निस्वार्थी भावनेतून जर त्या टीकेचं किंवा ते केलेल्या लिखाणाचा विचार जर केला आणि आत्मपरीक्षण करून ज्या वेळेला करतो त्यावेळेला मला माझी चूक समजते. असं आम्हाला आमच्या आदरणीय गाडे सरांनी राजकारणामध्ये शिकवलं. त्यामुळे जरी तुमचं कधी आमच्याकडून तुम्ही लिखाण केलं असलं आमच्या विरोधामध्ये तर ते विरोधात न म्हणता आम्हाला त्यातून मार्गदर्शक निश्चित प्रमाणात ते ठरवून आम्ही पुढचं कालक्रमण किंवा मार्गक्रमण करत असतो.
या कार्यक्रमात तालुक्यातील सर्व पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अशोक जगदाळे यांनी केले, तर आभार रवींद्र कडूस यांनी मानले.
परंतु हिवरे बाजार आणि नगर तालुक्याचे पत्रकार यांचं एक जिव्हाळ्याचं नातं तयार झालेलं आहे. पवार साहेबांमुळे आम्हाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील अनेक नेत्यांबरोबर किंवा नाव नामांकित व्यक्तीबरोबर वार्तालाप करणे, त्यांच्याबरोबर मुलाखती घेण्याच्या, त्यांच्याशी चर्चा करण्याच्या संधी आम्हाला मिळत असतात. आणि एवढं सांगतो की हा जो दुष्काळ आपल्या नगर तालुक्यात येऊ घातलेला आहे, या दुष्काळात आमची नगर तालुक्याची सर्व टीम प्रशासनाच्या बरोबर आणि पदाधिकाऱ्यांबरोबर राहणार आहे. जे आजपर्यंत आम्ही
और ये ये मैं पहली बार देख रहा हूँ कि कोई गवर्नमेंट और एडमिनिस्ट्रेशन दोनों आके साथ में ये किया कर रहे हैं. और अच्छी बात ये भी है कि आप जो हमारे कामों पर टिप्पणी करते हैं उसका भी हम प्रोत्साहन दे रहे हैं कि आप आने वाले कालों में जब टंचाई होने वाले हो रही है उसमें आप दे, तो इसका जो प्रोत्साहन दी जा रही है वो बहुत अच्छा लगा कि यहाँ पे जो पॉलिटिशियंस आए वो लोग ने आपको बोला कि आप टिप्पणी दो ताकि हम अपने कामों में और अच्छा काम कर पाए, या आप, आप गलती निकाले तो वो हमारे निदर्शन में आए और हम उस पर कुछ इम्प्रूवमेंट कर सकते हैं. और ये हमेशा मुझे लगा है कि पत्रकार जो आप काम करते हैं वो इंग्लिश में एक कहते हैं कि the first draft of history, कि इतिहास का जो पहला अकाउंट रहता है वो पत्रकार करते हैं. तो ये जो ये जो भूमिका है वो मेरे को लगता नहीं है कि आप खुद जानते हैं या आप जब काम करते हैं तब आप ये दिमाग में रखते हैं कि इतिहास में कैसा लिखा जाएगा. और इसी ये ये जो भाव है वो आपको बताने के लिए ऐसा सत्कार किया जाना चाहिए. और मैं ये भी इंश्योर करूंगा कि अगले बार जब मैं कभी पोस्ट में जाऊंगा तो मैं ये इंश्योर करूंगा मैं जिस एरिया में जाऊंगा मैं वहाँ के पत्रकारों का भी ऐसे कुछ।
नाही, औपचार माहीत नाही. तर हा जो उपक्रम चालू केला आहे हा खरंच स्तुत्य असा उपक्रम आहे. आणि आम्ही कधीतरी लिहित असतो, आम्ही कधी पुढाऱ्यांचं देणं घेणं आम्ही ठेवत नाही, कारण आम्हाला माहिती आहे पुढारी दोन टक्के असतात आणि वाचणारी जनता ही अठ्ठ्याण्णव टक्के असते आणि आम्ही अठ्ठ्याण्णव टक्क्यांचं देणं घेणं नेहमी ठेवतो. त्यामुळे आम्ही लिहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं याचा आम्ही कधी विचार करत नाही. आणि जे काय आम्हाला वाटतं, जे समाजामध्ये फिरत असताना जे काही जाणवतं ते आम्ही आमच्या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न करत असतो. तर आजपर्यंत जे काही लिखाण केलं ते तुम्हाला समोर ठेवून न ठेवता समाजाला समोर ठेवून लिहिण्याचा प्रयत्न केला. ते करत असताना.
एखादी छोटीशी एक कॉलम बातमी कोणत्या तरी पेपरमध्ये छापून घ्यायची आणि पत्रकार म्हणून छाती बडवत राहायचं, ही वास्तविकता आहे. ही बदलणं गरजेचं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं अधिकारी असेल, पदाधिकारी असतील किंवा राजकीय क्षेत्रातील नेते असतील, यांनी सुद्धा नेमकं पत्रकार कोण आहे आणि आपण बातमी नेमकं कोणत्या व्यक्तीला दिली पाहिजे आणि ती बातमी पेपरमध्ये येईल का याची सुद्धा शहानिशा करणं गरजेचे आहे. म्हणून आज जो कार्यक्रम केलाय तो निश्चितच सगळे ओरिजिनल पत्रकार आहेत. आमच्यामध्ये डुप्लिकेटपणा कधीच नसतो आणि अतिशय तगडे आणि सक्षम पत्रकार नगर तालुक्यात आहेत. नगर तालुक्याची दखल नगर शहरातले पत्रकार सुद्धा घेतात. कित्येक वर्षापासून, गेली वीस वर्षापासून हा म्हणजे संघ तयार आहे, पत्रकार संघ.
आणि खऱ्या अर्थाने या पत्रकार संघाची मोड खऱ्या अर्थाने गुंडे सर असतील, निकम सर असतील, बोटे साहेब असतील, झोंड साहेब असतील, देशमुख सर असतील, लहू सर असतील, या सगळ्यांनी ही रोवलेली आहे. आणि म्हणूनच आजही एवढा चांगला सन्मान तुम्ही आमचा केला. यापुढे असाच सन्मान जर आमचा नेहमी होत राहिला तर निश्चितच नगर तालुका आमच्या सगळ्या पत्रकारावर एक कौतुकाची कौतुकाची थाप पडेल. थाप पडल्यानंतर निश्चितच चांगलं काही नगर तालुक्यासाठी लिहिण्याची उर्मी आमच्या रक्तात येईल.
या कार्यक्रमासाठी तालुक्यातील सरपंच, पंचायत समिती पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.